कुंदा भाग 5. कुंदा या कथेचे आधीचे सर्व भाग आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहे, तर कृपया ते आधी सर्वांनी पाहावेत, अन्यथा कथा समजण्यास आपल्याला अडचण येईल. अशाच कथा पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. सर्वांना नमस्कार. मागील भागात कुंदाने प्रतीकच्या न कळत तिच्या बाबांना फोन लावला होता. प्रतीकचं सगळं बोलणं फोनवर त्यांनी ऐकलं होतं. ते सगळं बोलणं ऐकून तर सर धाडकन खाली कोसळले. स्वतःला कसेबसे सावरत ते उठले. त्यांनी सगळ्यात आधी शुभमला कॉल केला. सगळी हकीकत सांगितली. तसा शुभमने तेथील DSPला फोन लावला. प्रतीक आणि त्याच्या मित्रांची फोनवरच कंप्लेंट घ्यायला लावली. शुभम धावतच ऑफिसमधून बाहेर आला. आपली कार घेऊन जेवढी फास्ट चालवता येईल तेवढी फास्ट तो पळवत होता. सर देखील त्यांच्या कुंदाकडे निघाले, पण प्रतीकने तो फोन पाहिला. त्याने तिच्या हातातून फोन हिसकावून घेतला. त्यांनी पाहिलं, फोन चालू होता. फोनमध्ये तिचे बाबा होते. तिने तिच्या बाबांना फोन लावला होता. त्याने आतापर्यंत जे काही बोलले होते ते तिच्या वडिलांनी ऐकले होते आणि त्यांनी सर्व रेकॉर्डही करून ठेवले होते. त्याला कळलं की तिच्या वडिलांनी सगळं ऐकलं आहे. त्याने जोरात कुंदाच्या कानाखाली वाजवली. कुंदा पुन्हा एकदा बेशुद्ध होऊन खाली पडली. प्रतीक व त्याच्या मित्रांनी तिला उचलून पुन्हा त्याच गाडीत टाकले आणि गाडी जंगलाकडे घेऊन गेले. जंगलातील रस्त्यावर झाडात लपून बसले. आता दुपारची रात्र झाली होती. रात्रीचा फायदा घेत कुंदाची विल्हेवाट कशी लावायची याचा विचार ते करू लागले. तेवढ्यात रस्त्यावरून एक भरधाव ट्रक येताना दिसला. अंधाराचा फायदा घेऊन त्यांनी कुंदाला ट्रकसमोर फेकले. कुंदा ट्रकवर आदळली आणि लांब दूरवर फेकली गेली. तिचा खूप मोठा ॲक्सिडेंट झालता. बिचाऱ्या ट्रकवाल्याला तर काहीच कळलं नाही. कधी कुंदा समोर आली आणि त्याच्या ट्रकला धडकली आणि त्याच्या ट्रकने तिला उडवले. बिचाऱ्या ट्रकवाल्याची काही चूक नव्हती, कारण खूप अंधार होता आणि अचानक जोरात कोणीतरी ट्रकला आदळलं. ते पण त्यांना काही कळायच्या आत सर्व कृती होऊन गेली. ट्रकवाल्यांनी ट्रक थांबवली. पाहिलं तर एक मुलगी ट्रकला धडकून लांब पडली होती. कुंदाचे नशीब चांगले होते म्हणून ट्रकवाल्याने ट्रक थांबवला, नाहीतर ती ट्रक खाली येऊन चिरडली असती. त्यांनी तिचा श्वास चालू आहे हे पाहिलं आणि तिला उचलून हॉस्पिटलला नेली. इकडे सर त्या हॉटेलमध्ये आपल्या मुलीला शोधत होते. पोलीसही तेथे आले होते. त्यांनी संपूर्ण हॉटेल चेक केलं. प्रतीक आणि त्याच्या मित्रांचा आणि कुंदाचा इथे काहीच पत्ता नव्हता.
सर आता मोठमोठ्याने रडायला लागले. सर, रडू नका. आमची सगळी पोलीस यंत्रणा काम करत आहे, पोलीस साहेब म्हणाले. सर, आम्ही प्रतीकचा फोन ट्रॅक केला आहे. सापडेल ते लवकरच, DSP sir त्यांना दिलासा देत बोलले. तेवढ्यात शुभम देखील तेथे आला. सर पूर्णपणे कोलमडून गेले होते. शुभमच्या गळ्यात पडून मोठमोठ्याने रडू लागले. माझी कुंदा कुठे शुभम? तिला काही झालं नसेल ना? आणि तिला काही झालं तर मी कसा जगू? सर हुंदके देत रडत होते. सर, मी आलोय ना आता, रडू नका. काही नाही होणार आपल्या कुंदाला. तुम्ही आधी स्वतःला सावरा. कुंदाला शोधायला जायचं आहे ना आपल्याला? मग असं रडत बसले तर कसं शोधणार आपण तिला? आणि आता तिला आपल्यालाच सावरायचे आहे. तुम्हीच असे खचलात तर कसं होणार सर? शुभम सरांना धीर देत बोलला. शुभम सरांना दाखवत होता, पण तो स्वतःच आतून खूप तुटला होता. पण त्याला सरांसमोर कमजोरपणा दाखवायचा नव्हता. उठा सर, चला, शुभम म्हणाला. DSP साहेब, मला 24 तासात ते सर्व तुमच्या ताब्यात हवेत. काही पण करा, त्यांना पकडा, शुभम चिडून बोलला. हो सर, तुम्ही काळजी करू नका. थोड्याच वेळात आम्ही त्यांना बेड्या ठोकून तुमच्यासमोर आणू, DSP साहेब शुभमला शब्द देतात. हॉटेलचं लायसन्स कॅन्सल करून हॉटेल सील केलं जातं. तेथील मालकाला व कामगारांना ताब्यात घेतात. तेथील CCTV footage check करतात. त्यांना गाडीचा नंबर मिळतो. सर्व चौक्यांवर व नाक्यांवर गाडीचा नंबर पाठवला जातो. तसेच प्रतीक आणि त्याच्या मित्रांचे फोटो पाठवून हाय अलर्ट जारी केले जातात. इकडे कुंदाला हॉस्पिटलला आणलेलं असतं. तिच्या ड्रेसमधील खिशात तिचं आयडेंटिटी कार्ड असतं. त्या आयडेंटिटी कार्डवरील नंबरवर तो ट्रकवाला दादा फोन करतो आणि ही मुलगी हॉस्पिटलमध्ये आहे असं सांगतो. तिचा ॲक्सिडेंट झाला आहे हे देखील सांगतो. हे ऐकून शुभम तर कोलमडून खाली पडतो. शुभम, काय झालं? कुंदाचा काही पत्ता लागला का? सर आशेने विचारतात. हो सर, ती हॉस्पिटलमध्ये आहे, शुभम म्हणाला. चल मला तिकडे घेऊन, सर म्हणाले. तसा शुभम ॲक्सिडेंटचं न सांगता त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. शुभम पोलिसांना कुंदा हॉस्पिटलमध्ये असल्याचं सांगतो. तसं त्यांचं थोडं टेन्शन कमी होतं. आता फक्त पोलिसांना त्या नराधमांना पकडायचं होतं. एवढंच मिशन त्यांच्यासमोर होतं. त्यांना त्यांच्या कृत्याची शिक्षा द्यायची होती.
सर आणि शुभम हॉस्पिटलला पोहोचतात. कुंदा फाळके कोणत्या वॉर्डमध्ये आहे? सर रिसेप्शनिस्टला विचारतात. सर, ती ICUमध्ये आहे, सेकंड फ्लोअरवर, 4 नंबर रूम. ते धावतच तेथे जातात. ICUचे दार बंद असतं. डॉक्टर, माझी मुलगी कुठे आहे? ती कशी आहे? ठीक आहे ना? सर घाबरत विचारतात. सर, थांबा, त्यांचा ॲक्सिडेंट झालाय खूप मोठा, खूप रक्त गेलंय आणि डोक्याला प्रचंड मार लागला आहे. आता काही सांगता येणार नाही, डॉक्टर म्हणाले. हे ऐकून सरांना चक्कर आली आणि ते खाली पडले. सर, सर, काय झालं तुम्हाला? म्हणत शुभमनी त्यांना बेडवर ठेवलं. सरांचा BP हाय झालं होतं म्हणून त्यांना चक्कर आलती. इकडे पोलीस त्यांचं काम चोख बजावत होती. त्यातील एकाला त्यांनी पकडलं. त्याची चांगली धुलाई केली. पोलीस खाक्या त्याला दाखवल्या, त्यामुळे त्यांनी सर्वांचे पत्ते सांगितले. पोलिसांनी सिव्हिल ड्रेसवर त्यांच्यावर पाळत ठेवून त्या सर्वांना अटक केली. आता फक्त कुंदा शुद्धीवर येण्याची सगळे वाट पाहत होते, कारण तिचा जबाब घेणे खूपच गरजेचं होतं. पण कुंदाच्या डोक्याला खूप खूप दुखापत झालती आणि ती कोमात गेली हे सर्वांना कळले तेव्हा पोलिसांनी तिच्या टेस्ट करून तिच्यावर बलात्कार झाल्याचे सर्व पुरावे गोळा केले आणि स्वतःच्या ताब्यात घेतले आणि कोर्टातून प्रतीक आणि त्याच्या मित्रांना आजीवन कारावासाची शिक्षा झाली. सर केस जिंकले होते, पण कुंदा मात्र कोमात होती. आता 2 महिने झाले होते, पण कुंदाच्या प्रकृतीत काही सुधारणा नव्हती. सगळा खर्च शुभमच करत होता. 2 महिन्यात त्याने सरांची पूर्ण काळजी घेतली होती. सरांना पूर्णपणे तो धीर देत होता. उत्तम प्रकारची ट्रीटमेंट कुंदाला देत होता, पण काहीच यश येत नव्हतं. आज 4 वर्ष झाली होती कुंदा कोमात होती आणि अचानक तिची हालचाल झाली. डॉक्टरांनी तिच्या सर्व टेस्ट केल्या. कुंदा कोमातून बाहेर आली होती, पण तिला मागील काहीच आठवत नव्हतं आणि डॉक्टरांनी सांगितलं की कुंदाला धक्का बसेल असं काहीच सांगू नका. तिच्या कलाकलाने तिला आठवू द्या सगळं, नंतर तिला सगळं सत्य सांगा. कुंदाला थोडं थोडं आठवत होतं. तिचं नाव, तिचे बाबा, एवढंच काय तर शुभमही चांगलाच आठवत होता. पण तिला तिच्या ॲक्सिडेंटपूर्वीचं काहीच आठवत नव्हतं. तिची काही काळातील स्मृती नाहीशी झाली होती. तिने डोळे उघडून इकडे तिकडे पाहायला सुरुवात केली, पण तिचं डोकं सारखं जड पडल्यासारखं जाणवत होतं. खूप प्रयत्न करत होती, पण तिला नीटसं काहीच आठवत नव्हतं. डॉक्टर, माझे बाबा कुठे आहेत? कुंदाने प्रश्न विचारला.
बाहेर बसले आहेत. नर्सने पटकन बाहेर जाऊन त्यांना आत बोलावले. तसे सर आनंदाने आत आले. बाळ कुंदा, कसं वाटतंय गं तुला? हुंदके देत बोलू लागले. बाबा, बाबा, काय झालंय मला? इथे मी कशी आले? सांगा ना बाबा, माझं डोकं खूप दुखतंय. काय झालंय मला? काहीच आठवत नाहीये. कुंदा डोक्यावर जोर देत बोलत होती. काही नाही बाळा. छोटासा ॲक्सिडेंट झालता तुझा, म्हणून डोक्याला लागलं होतं. त्यामुळे तुझं डोकं दुखत असेल. जास्त ताण नको देऊ, आठवेल तुला हळूहळू, डॉक्टर म्हणाले. ठीक आहे म्हणून कुंदाने मान हलवली. बाबा, किती दिवस झाले आहे मला ॲडमिट होऊन? कुंदाने सरांना प्रश्न केला. आता प्रश्न नको विचारूस, आधी नीट हो आधीसारखी, मग आपण निवांत या विषयावर बोलूयात, सर म्हणाले. कुंदाला 4 वर्षांपेक्षा जास्त काळ झालता कोमात जाऊन, पण तिला त्यातलं काहीच आठवत नव्हतं आणि सर तिला काही सांगू शकत नव्हते. दिवसेंदिवस कुंदाच्या तब्येतीत सुधारणा होत होती. शुभम आणि कुंदा आणि सर हे शुभमच्या घरी राहत होते, कारण शुभमने त्यांना त्यांच्या घरी आणले होते. कुंदाला कोणीही काही सांगू नये, वाईट साईड बोलू नये, नवीन माणसांमध्ये आणणं तिला खूप गरजेचं होतं. गावाकडे राहिली असती तर तिला सगळं कळलं असतं आणि तिला कोणताच मानसिक त्रास शुभमला द्यायचा नव्हता, म्हणूनच त्याने हे पाऊल उचललं होतं. तिला आधीच काही आठवत नव्हतं, त्यामुळे ती शांत होती, जास्त काही विचार करत नव्हती. पण तिला तिच्या शरीरात काही बदल जाणवत होते. तसे तिने डॉक्टरांना विचारले, अगं काही अपघाताने आणि तू इतक्या दिवस झोपेत होतीस ना, म्हणून काही मार्क्स आले असेल तुझ्या अंगावर, डॉक्टर म्हणाले. आता तिला तिचं कॉलेज आणि प्रतीक आठवायला लागला. प्रतीक, माझा प्रतीक, त्याला माहीत असेल ना माझ्याबद्दल की नाही? तिला प्रश्न पडला. बाबा, माझ्या कॉलेजमधून कोणी आलं नाही का मला पाहायला? माझी विचारपूस नाही केली का कोणी? कुंदा बारीक तोंड करून विचारत होती. केली ना बाळा, आलते तुझे मित्रमैत्रिणी तुला भेटायला, पण तू शुद्धीत नव्हती. तुला पाहून जायचे सगळे, सर जरा घाबरत म्हणाले. तिला काही आठवतंय का? सरांच्या मनात विचार आला. बाळा, तुला काही आठवते का गं? नाही ना बाबा, मला माझा फोन द्या ना, कुंदा बोलली. ॲक्सिडेंटमध्ये फुटला तुझा फोन आता.
फोन. आता नवीन फोन आणावा लागेल तुला. बोलायचं आहे का कोणाशी? सरांनी जरा शंकेने विचारलं. नाही बाबा, म्हणून कुंदा तिच्या रूममध्ये निघून गेली आणि प्रतीकच्या आठवणीत रडू लागली. किती दिवस झाले प्रतीक, मला तुला भेटायचे आहे. कसं सांगू बाबांना? कुंदा हुंदके देत रडत होती. आणि हे दरवाजाबाहेरून सरांनी ऐकलं. आणि त्यांना आता काहीच कळेना. तिला कसं समजून सांगावं की तुझी ही अवस्था त्याच मुलाने केली आहे. सरांनी हे सगळं शुभमच्या कानावर घातलं. सर, पण सध्या आपण काहीच करू शकत नाही. तिला फक्त पूर्णपणे नीट होण्याची वाट पाहू शकतो, शुभम म्हणाला. सर, माझं आधी इतकंच प्रेम आहे कुंदावर. तिला बरं होऊ देत, मग मी तिला माझ्या मनातलं सगळं सांगतो, शुभम म्हणाला. नाही शुभम, आधीच 4 वर्ष होऊन गेलेत. आता थांबून चालणार नाही. तिला लग्नाचं बोलतो मी आणि तुमचं लग्न लावून देतो, सर बोलले. पण सर, तिला धक्का बसेल आणि ती नाही तयार होणार ह्या लग्नाला. आणि मला तिच्या मर्जीविरुद्ध काहीच करायचं नाहीये, शुभम म्हणाला. हो, पण शुभम, तिला आता काही आठवत नाहीये तोपर्यंतच लग्न कर. नाहीतर तिला आठवलं तर ती कोलमडून पडेल. काहीतरी करून घेईल ती स्वतःचं. माझं ऐक बाळा, मी बोलतो तिच्याशी, सर म्हणाले. रात्री जेवताना सरांनी कुंदाला विचारले, कुंदा, तुला शुभम कसा वाटतो ग? चांगला आहे बाबा, हुशार आहे, स्मार्ट पण आहे. पण तुम्ही मला का विचारत आहात बाबा? कारण त्याचं तुझ्यावर प्रेम आहे बाळा. तुझ्या या दुखण्यात त्याने आपल्याला खूप मदत केली. तुझी एवढी काळजी घेतली आणि अजूनही घेतोय. आणि आता त्याला तुझ्याशी लग्न करायचं आहे, सर म्हणाले. काय? माझ्याशी लग्न? नाही बाबा, मी शुभमशी लग्न नाही करू शकत. माझं दुसऱ्या मुलावर प्रेम आहे, कुंदा पटकन बोलली. आणि मला त्याच्याशीच लग्न करायचे. कोणाशी? प्रतीकशी? सरांनी रागाने विचारले. प्रतीकचं नाव ऐकून ती दचकली. बाबांना कसं कळलं प्रतीकविषयी? बाबा, तुम्हाला कसं कळलं प्रतीकविषयी? कसं माहिती आहे? कुंदाने विचारलं. तो एक नालायक मुलगा आहे कुंदा. सध्या तो जेलमध्ये आहे. त्याने एका मुलीवर अत्याचार केला म्हणून. हे ऐकून तर तिला विश्वासच बसेना. बाबा, हे काय बोलत आहात तुम्ही? माझा प्रतीक असा नाहीये बाबा, म्हणून ती रडायला लागली.
मध्ये शुभम बोलतो, तू कोमात होती म्हणून तुला काहीच माहिती नाही गं. त्याने खूप मुलींना फसवलं म्हणून त्या मुलींनी स्वतः तक्रार केली आहे त्याची आणि त्याला जेल झाली. तू त्याचा नाद सोड. बाबा चिडून बोलले. आणि हो, उद्याच तुमचं आपल्या कुलदेवतेच्या मंदिरात घरगुती पद्धतीने लग्न आहे. सर जरा आवाज मोठा करूनच बोलले आणि तेथून निघून गेले. त्यांच्या मागोमाग शुभम पण तेथे गेला. सर, हे काय केलं तुम्ही? असं म्हणायचं नव्हतं, असं बोलायला नव्हतं पाहिजे सर तुम्ही तिच्यासोबत. शुभम बोलला. काही गोष्टींसाठी मुलांना रागातच बोलावं लागतं बाळा. जा, परवाची तयारी कर. म्हणून सर झोपायला गेले. इकडे कुंदाच्या डोक्यात गोंधळ उडाला होता. प्रतीक असा नाहीये आणि माझं लग्न शुभमसोबत? तिला तर हे मान्यच नव्हतं. पण प्रतीक जेलमध्ये आहे. मग आता मी काय करू? बाबांचं ऐकलं नाही तर ते चिडतील याच विचारात ती झोपी गेली. कथेचा आजचा भाग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की दाबा. धन्यवाद.